वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयाचा सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघ यांच्या वतीने सन्मान. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात आण्णाजी पवार विद्यालयाने उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल झाला सन्मान. महाराष्ट्र शासन आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाने तालुका स्तरावर तृतीय क्रमांक मिळवला. या यशाबद्दल सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघ सातारा यांच्या वतीने नुकताच आण्णाजी पवार विद्यालयाचा सन्मानपत्र व चषक देऊन सन्मान करण्यात आला. सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष अशोकराव थोरात, सचिव ST Sukre, Bhairavnath शिक्षण मंडळ वहागावचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संजय थोरात, सचिव राहुल पवार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अशोकराव थोरात यांनी शिक्षण संस्था चालवण्यात आज अनंत अडचणी येत आहेत, असे असूनही वहागावच्या भैरवनाथ शिक्षण मंडळाचे आण्णाजी पवार विद्यालय हे ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांनी उत्तमरित्या चालवले आहे. त्याचेच फलित म्हणून विद्यालयास हा पुरस्कार प्राप्त झाला आहे, असे सांगितले. ST Sukre यांनी प्रास्ताविक केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यालयाचा सन्मान करण्यात आला. यावेळी आण्णाजी पवार विद्यालयाचे मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वर्षा झिमरे यांनी आभार मानले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.